लक्ष्मी प्राप्ती हवी आहे, मग हा एक अत्यंत गुप्त आणि नामी असा उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही हा उपाय दर शनिवारी करू शकता. शनिवारी तुम्ही स्नान झाल्या झाल्या पिंपळ वृक्ष जो मोठा आहे त्याच्या खाली जावा, त्याला जल अर्पण करा आणि मनोभावे प्रार्थना करून त्याचे एक मोठे न तुटलेले पान घेऊन घरी या. तामणामध्ये त्या पानाला गुलाब जलाने स्नान घाला आणि नंतर त्याची मनोभावे पूजा करा. धूप दीप याने ओवाळा. हे करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अविरत जप करा. गोड काहीतरी नैवेद्य दाखवा आणि ते पान आहे असे तुमच्या तिजोरीमध्ये ठेवून द्या. पुढच्या शनिवारी प्रथम स्नान झाल्यानंतर त्या पानाचे विसर्जन वाहत्या जलामध्ये करा आणि नवीन पान घेऊन पहिल्यासारखाच विधी करा. पहा, लक्ष्मी घरी तुमच्या आपोआप येईल.